दर्शन घे ईशू, दर्शन घे, दर्शन. हळू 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 हळू.
Welcome back to Ishanvi channel. तुम्ही कसे आहात? मी पण छान आहे. आता आम्ही कुठे चाललो? सोचा सोचा.
कुठे चाललो, कुठे चाललो? काय केले तू आज? सुंदर मस्त गेटअप, छान दिसतीये.
आता आम्ही वारीला चाललो ना, म्हणून आम्ही रेडी झालो. उशीर झाला म्हणून आम्ही पटकन रेडी झालो.
अच्छा, उशीर झाला, बरोबर आहे. आता साडेबारा वाजले दुपारचे आणि आता विश्रांतवाडीहून वारी जाणार आहे. कुठून? aalandi हून येणार आहे आणि आता विश्रांतवाडीहून जाणार आहे. तर आता आज आपण सगळ्यांना काय दाखवूया? वारी.
हा, ते मला डिटोच्या आजीने आम्हाला बोलवले.
हा, आणि तुझ्या हातात काय?
हे रखुमाई आणि विठ्ठल आणि अजून एक मूर्ती आणि एक ही पण आहे.
हा, विठ्ठल आणि रखुमाई. हा, मोठी पण मूर्ती आणि ही इशू इशूसाठी छोटी आहे.
दोन आमच्याकडे दोन, आम्ही दोन घेतले.
हा, तर व्हिडिओला पूर्ण पहा आणि
like share subscribe. चला आपण निघूया आता.
हा आणि बोला.
पुंडलिका वरदा श्री हरी विठ्ठल
हा हा, ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज पंढरीनाथ महाराज की जय.
पंढरीनाथ हा, ज्ञानबा तुकाराम, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मिलते हैं थोडी.
देर के बाद.
A few moments later.
जय जय रामकृष्ण हरी. तर आत्ता आपण आलेलो आहोत पुण्याच्या विश्रांतवाडी या ठिकाणावर आणि याच ठिकाणावरून आपल्याला आज भरपूर असे varkari पाहायला मिळणार आहेत, वारी पाहायला मिळणार आहे आणि मुख्य म्हणजे santdyaneshwar माऊली यांच्या पालखीचे दर्शनही आज तुम्हाला या व्लॉग थ्रू होणार आहेत. तर ईशान्वी पाहू शकता किती जास्त एक्सायटेड आहे, आनंदी आहे. तिला आज पालखीचे दर्शन घ्यायचे आहे, त्यासाठी ती छान छान तयार होऊन आलेली आहे. ट्रेडिशनल गेटअप तिने केलेला आहे आणि तिला आज varkari पाहायचे आहेत, वारी पाहायचे आहे. तर पूर्ण व्लॉग पहा, तुम्हाला व्लॉगमध्ये varkari दिसतील आणि ही जी वारी आहे ती आता पुढे पंढरपूरला जाणार आहे. तर इथं आल्यानंतर आम्हाला ईशान्वीच्या आजीच्या मैत्रिणी भेटल्या, त्या देखील santdyaneshwar माऊली यांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या आहेत, वारी पाहण्यासाठी आलेल्या आहेत.
किती प्रचंड गर्दी आहे आणि उत्साह आहे हे तुम्ही पाहू शकता. तर aalandi ते पुणे हे एकोणतीस किलोमीटरचा पल्ला पार करून आज varkari जे आहे ते विश्रांतवाडी या ठिकाणावर येणार आहेत. माऊलींचे प्रस्थान झालेले आहे आळंदीपासून आणि एक तारखेला जे आहे पुण्याला जे माऊली आहेत, varkari आहेत ते मुक्काम करणार आहेत. दोन तारखेला जे आहे पुणे ते सासवड हे अंतर परत ते पार करणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती जास्त अशी संख्या आहे, किती उत्साह आहे. तर ईशान्वीने सोबत विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती आणलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता छानपैकी ती मस्त विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती आपल्या डोक्यावरती घेत आहे. आणि तिथे एक फोटोग्राफर दादा होते जे वारकऱ्यांचे फोटो काढण्यासाठी आलेले होते. तर त्यांनीही इशूला एक विनंती केली की मी तुझा फोटो काढू का, तर ईशान्वीने परमिशन दिली आणि ईशान्वी छानसा फोटो काढत आहे. आणि इथेच जे आहे varkari समोर समोर जात आहे, तुम्ही पाहू शकता अशी रथ जी आहे ती जात आहेत. आणि आम्हाला इथे एक छानसं मॅटर दिसलं, एक बॅनर दिसलं, आई भवानी शक्ती दे विशाळगडाला मुक्ती दे. तर तुम्हाला माहीतच आहे विशाळगड मुक्ती संग्रामचं जे प्रकरण आहे खूप दिवसापासून चालू आहे आणि खरंच आई भवानी शक्ती दे आणि विशाळगडाला मुक्ती दे. तर vari म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन pandharpur येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा आहे. vari ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही vari आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळा होते.
जय ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी.
तर तिथे आलेल्या ताईंनी ईशान्वीला विचारले की तुझा एक फोटो काढू का, तर ईशान्वी लगेच तयार झाली. तुम्ही पाहू शकतात तिथे जमलेल्या ज्या ताई होत्या त्या ईशान्वीचा फोटो काढून घेत होत्या आणि तीही छान पोज देत आहे, तुम्ही पाहू शकता. तर ईशान्वी तुम्ही पाहू शकता तिच्या आजीसोबत जे आहे वारीमध्ये चालत आहे, डोक्यावरती विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेतलेली आहे आणि छानपैकी मस्त आजीसोबत चालत आहे. इथे आम्हाला छोटेसे छानसे varkari मिळाले जे विठ्ठलांच्या वेशेत आलेले आहेत. विठ्ठलांचा त्यांनी छानपैकी पेहराव केलेला आहे आणि इथे विठ्ठल रखुमाईची जोडी बघा किती छान थांबलेली आहे. तर तिथे आलेल्या त्या ताईंनी सुद्धा ईशान्वीसोबत फोटो काढण्याचा आग्रह केला आणि इथे ईशान्वी मस्तपैकी एका आजीसोबत फुगडी खेळत आहे. छान उत्साहामध्ये तिचा जो जल्लोष आहे तो आपल्याला पाहायला मिळतो.
अरे बापरे.
हळू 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 हळू.
तर थोड्याच वेळाची प्रतीक्षा आणि थोड्याच वेळात आपल्याला पालखीचे दर्शन होणार आहे. आम्ही एक वाजता आलेलो आणि आत्ता तीन वाजायला आलेले, तरी देखील palkhi आलेली नाही, पण थोडासा सब्र तो बनता ही है. वारीला जाण्यासाठी संपूर्ण भारतातून varkari palkhi सोहळ्यात सहभागी होतात, हे वैशिष्ट्य आहे. आणि तुम्ही पाहू शकता आत्ता थोड्याच वेळात आपल्याला जे santdyaneshwar माऊली यांच्या पादुकेचे दर्शन होणार आहे. आता नगारा यायला सुरुवात झालेली आहे, थोड्याच वेळात नगारा येईल, रथ आलेला आहे, म्हणजे आता थोड्याच वेळात आपल्याला पालखीचे दर्शन होणार आहे. तर आत्ताच नगारखाना आलेला आहे, याचाच अर्थ की थोड्याच वेळात जे आहे santdyaneshwar माऊली यांच्या पालखीचे आगमन होणार आहे. आणि वारीला जाणाऱ्या या varkari भक्तांच्या सोयीसाठी दिंडी संकल्पनाची योजना असते. प्रत्येक दिंडीचा एक प्रमुख असतो, प्रमुख व्यक्ती स्त्री किंवा पुरुष असू शकते. तर तुम्ही पाहू शकता असा नगारखाना, रथ आणि घोडा आलेला आहे, म्हणजे थोड्याच वेळात आपल्याला आता पालखीचे दर्शन होणार आहे. सो स्टे ट्यून, व्हिडिओ पूर्ण पहा आणि पालखीचे दर्शन घेल्या घेतल्याशिवाय कुठेही हलू नका. तर दोन ते अडीच तास प्रतीक्षा केल्यानंतर आता आपल्याला पालखीचे दर्शन होणार आहे. माऊलीचे दर्शन आपल्याला आता थोड्याच वेळात होईल आणि सगळी जी गर्दी पाहत आहे आणि सगळ्यांचे डोळे जे आहेत एकाच ठिकाणी लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता palkhi येत आहे, तर तुम्हाला दिसतच आहे santdyaneshwar माऊली यांची palkhi जी आहे ती इकडे येताना दिसतीये. तर तुम्ही पाहू शकता palkhi आलेली आहे जवळपास.
दर्शन घे ईशू, दर्शन घे, दर्शन दर्शन घे.
तर आजचा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जय जय रामकृष्ण हरी कमेंट्स करायला विसरू नका.